नमस्कार, आपण बघत आहोत Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा.
विद्यानिकेतन माध्यमिक विद्यालय व कैलासवासी लखन सर्जेराव नाईक इंग्लिश स्कूल कोळसाचे SSC परीक्षेत घवघवीत यश. विद्यानिकेतन माध्यमिक विद्यालय कोळसाचा इयत्ता 10वीचा निकाल 98.68% इतका लागला असून विशेष प्रावीण्यासह 57 विद्यार्थी उत्तीर्ण झालेत. तसेच प्रथम श्रेणीमध्ये 16 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. यामध्ये प्रथम क्रमांक नम्रता तानाजी चोपडे 92.80% व कोमल महादा चोपडे 92.80%. द्वितीय क्रमांक वृषाली रमेश टाले 92.40%. तृतीय क्रमांक आर्या राजकुमार शिंदे 91.80%. चतुर्थ क्रमांक वैष्णवी रामकृष्ण तोंडे 91.20%. तसेच कैलासवासी लखन सर्जेराव नाईक इंग्लिश स्कूल कोळसाचा निकाल 100% लागला. यामध्ये प्रथम क्रमांक शिवशंकर सोपान ठोंबरे 66.80%, द्वितीय क्रमांक सोहम मंचकराव बेंगाड 64.80%, तृतीय क्रमांक सोमनाथ गजानन कोरडे 63.80%. वरील सर्व विद्यार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष श्री भास्करराव बेंगाड साहेब व तहसीलदार मांडवगडे साहेब यांच्या हस्ते सत्कार करण्यात आले. तसेच तहसीलदार साहेबांनी गुणवंत विद्यार्थ्यांना त्यांच्या पुढील वाटचालीस मोलाचे मार्गदर्शन केले व उत्तीर्ण सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन करण्यात आले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष श्री भास्करराव बेंगाड साहेब, सेनगावचे तहसीलदार मांडवगडे साहेब, संस्थेच्या उपाध्यक्ष श्रीमती आनंदीबाई बेंगाड, संस्थेचे सचिव श्री अंकुशराव बेंगाड, उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य अभिषेक भैया बेंगाड, विकास शिंदे, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष सेनगाव, भागवतराव बेंगाड माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री शिंदे RB, प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री सरकटे VS, पर्यवेक्षक कसाब PP, Prakash Patil वटकळीकर तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व पालक उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News TV चॅनलसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ पाटील, हिंगोली.
अध्यक्ष भास्कर बेंगाळ, विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली संचलित विद्यानिकेतन प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय कोळसा. आजचा दहावीचा निकाल 99% या शाळेचा लागलेला आहे. त्यासाठी आमच्या शाळेचे सर्व कर्मचारी यांनी केलेली अहोरात्र परिश्रम, त्यानंतर पालकांचं त्यामध्ये योगदान व विद्यार्थ्यांचे शाळेत राहण्याचं सातत्य यामुळं हे यश शाळेला मिळालेले आहे. आणि या परिसरामध्ये मुख्यमंत्र्याच्या योजनेमध्ये माझी शाळा सुंदर शाळा यामध्ये ही संस्था, ही शाळा नंबर तालुक्यामधून नंबर 1ला आहे व जिल्ह्यामध्ये नंबर 2ला आहे. तरी आज या शाळेच्या परिसरामध्ये 47 गावाचे विद्यार्थी या शाळेमध्ये शिकतात आणि इथं प्रायमरीपासून PGपर्यंत शिक्षण दिले जातं. त्यानंतर मुलीची संख्या या शाळेमध्ये जास्त प्रमाणात आहे. त्यानंतर मुलीसाठी मुलासाठी स्कूल बसची व्यवस्था संस्थेने केलेली आहे.
आणि त्यामुळं संख्या उत्तरोत्तर वाढत आहेत. नामांकित शाळेचे विद्यार्थी, इंग्रजी शाळेचा निकाल पण 100% लागलेला आहे व नामांकित शाळेचे विद्यार्थी शिक्षण इंग्रजी शाळेतून घेतात. यावर्षी संस्थेनं लॉ कॉलेजची मान्यता आणलेली आहे, एक सिनियर कॉलेजची मान्यता आणली, एक डोळ्याचा ऑप्टोमॅटिकचा कोर्स आणलेला आहे व एक पुढं भविष्यामध्ये D Pharmacy college, BMS college या ठिकाणी या परिसरामध्ये संस्थेला ओपन करायचं आहे. संस्थेचा हे 7 एकरचा परिसर, निसर्गमय वातावरण आणि सर्व कर्मचाऱ्यांच्या मेहनतीमुळं हा निकाल लागला. त्याबद्दल मी सर्व कर्मचाऱ्याचे, सर्व पालकांचे व विद्यार्थ्याचे अभिनंदन करतो व भविष्यासाठी त्यांना शुभेच्छा देतो की त्यांनी उत्तरोत्तर या संस्थेचा उपयोग चांगल्या कामासाठी करून आपलं नाव, आपलं गाव, आपला तालुका व जिल्हा मोठा करावा अशी शुभेच्छा देऊन दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शक्ती शिक्षण प्रसारक मंडळ अंतर्गत विद्यानिकेतन माध्यमिक विद्यालय तसेच लखन सर्जेराव नाईक इंग्लिश स्कूल या दोन्ही शाळांच्या इयत्ता 10वीचा निकाल या ठिकाणी माझ्या हस्ते आम्ही जाहीर केलेला आहे. दोन्ही शाळांचा निकाल हा 100% लागलेला आहे आणि यानिमित्त या शाळेतील ज्या विद्यार्थ्यांनी विशेष प्रावीण्य प्राप्त केले त्या सर्वांना सत्कार आम्ही या ठिकाणी केलेला आहे. त्यामध्ये नम्रता तानाजी चोपडे, कोमल महादा चोपडे या दोन्ही विद्यार्थिनींनी 92.80 गुण घेऊन प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. तसेच वृषाली रमेश टाले, आर्या राजकुमार शिंदे, वैष्णवी रामकिशन कोडे यांनी द्वितीय, तृतीय आणि चतुर्थ क्रमांक मिळवलेला आहे. या सर्वांचा सत्कार या ठिकाणी आम्ही केलेला आहे आणि त्यांच्या भावी आयुष्यासाठी त्यांना या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहेत. या ठिकाणी संस्थेमार्फत ज्या विद्यार्थ्यांसाठी विविध सोयी सुविधा आणि शैक्षणिक अभ्यासाची जी सिस्टीम या ठिकाणी राबवलेली आहे ती अत्यंत वाखाणण्याजोगी आहे. सर्व या ठिकाणचे अध्यक्ष भास्करराव पाटील बेंगाळ साहेब, तसेच मुख्याध्यापक राजकुमार शिंदे साहेब, प्रकाश पाटील वटकळीकर आणि त्यांचा पूर्ण शिक्षकवृंद हा विद्यार्थ्यांसाठी हिरिरीने झटताना या ठिकाणी आम्हाला आढळून आलेला आहे. त्या सर्वांचंही आम्ही या उत्कृष्ट यशाबद्दल अभिनंदन करतो. विद्यार्थ्यांना त्यांच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. संस्थेलाही त्यांच्या भावी जे त्यांचे उपक्रम असतील त्या उपक्रमात त्यांना असंच यश यावं आणि या ग्रामीण भागात शिक्षणाचा जो वारसा आहे तो असाच त्यांनी राबवावा यासाठी त्यांनाही शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तोंडे. मी या शाळेमध्ये इयत्ता आठवीपासून शिकत आहे. मला दहावी या वर्गात 91.20% गुण मिळाले. माझ्या या गुणांमागे माझ्या आईवडिलांचे तसेच माझ्या शिक्षकांचे देखील कष्ट आहेत आणि या शाळेमध्ये मला शिक्षणासह संस्कार व भौतिक सुविधा देखील मिळाल्या.
चोपडे. मी या शाळेत पाचवीपासून शिकत होते. या शाळेत मला अत्यंत चांगले गुरुजन वर्ग मिळाले. मी या शाळेमध्ये एवढे गुण शिकले की मला याच्या आधी शाळा खूप, याच्या आधी मी माझ्या मामाच्या गावात, पण याच्या आधी मला काहीच असं मिळालं नव्हतं. पण या शाळेत मला गुरुजनांनी शिक्षणासोबतही संस्कारही चांगले दिले. या शाळेत मला सर्वप्रथम मी या शाळेचे अध्यक्ष यांचे आभार मानते आणि त्या पाठोपाठ Chopde sir, Kale sir, Payban sir, Meshram sir यांनी आम्हाला दहावीत प्रत्येक पॉईंट न पॉईंट समजावून सांगितलं. आम्हाला पॉईंटसोबतच आम्हाला शिक्षणासोबतच त्यांनी संस्कार पण दिले, त्यांचे पण मी आभार मानते.
नम्रता तानाजी चोपडे. मी या शाळेमध्ये पाचवीपासून शिकत आहे. या शाळेमध्ये मला चांगले शिक्षण मिळाले. मी इयत्ता दहावीमध्ये मला 92.80% मिळाले. माझा सत्कार केल्याबद्दल प्रथम आमच्या शाळेचे अध्यक्ष भास्कररावजी बेंगाळ यांचे मी धन्यवाद मानते. तसेच माझ्या गुरूंचे मी धन्यवाद मानते. मला दहावीत इतके टक्के मिळाले कारण माझ्या घरच्यांचे, माझ्या शाळेमधील गुरूंचे हातभार लागला होता. आमच्या शाळेतील अध्यक्षांनी आम्हाला खूप सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या. आमच्या गुरूंनी आम्हाला अभ्यासामधील एक ना एक पॉईंट आम्हाला समजवून सांगितला. तसेच त्यांचा हातभार असून आम्हाला आमच्या त्यांना घडवणारे आमच्या अध्यक्ष भास्कररावजी बेंगाळ सर, त्यांनी आमच्या शिक्षकांना चांगले प्रोत्साहन दिले, त्यांचेही मी धन्यवाद मानते.
ती क्रमांक तुमची अगोदरची.
आज महाराष्ट्रभर दहावीचा निकाल लागलेला आहे. आज विद्यानिकेतन प्रसारक मंडळ कोळसा यांचे अध्यक्ष श्री भास्कररावजी बेंगाळ साहेब यांच्या शाळेला दहावीमधून प्रथम आलेल्यांच्या सत्कार समारंभी या सेनगाव तालुक्याचे तहसीलदार साहेब श्री मांडवगडे साहेब, अध्यक्ष बेंगाळ साहेब, शिक्षक प्रकाश पाटील वटकळीकर, भास्करराव बेंगाळ या ठिकाणी या सर्वांनी मिळून विद्यार्थी व पालकांचा या ठिकाणी प्रथम आलेला सत्कार केला. खरं तर
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.